सण म्हटला की पुरणपोळी आलीच, पण सगळ्यांनाच हरभरा डाळीची पुरणपोळी चालते असं नाही. बरेच जणांना डायबिटीज असतं, त्यामुळे पुरणपोळी खात नाही. पण मी येथे मुगाच्या डाळीची मऊ लुसलुशीत अशी भरपूर तूप घालून केलेली पुरणपोळी आहे. पुरण शिजवताना पातळ होतं. मुगाच्या डाळी पुरणपोळीच्या कडेपर्यंत भरपूर पुरण भरलेलं आहे आणि ही पोळी छान यावी यासाठी भरपूर टिप्स येथे सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. येथे मी वाटीच्या प्रमाणात बनवून दाखवत आहे. मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये आपण पाण्याचं प्रमाण बघणार आहोत. मुगाची डाळ शिजायला फार कमी पाणी लागतं. येथे मी ज्या वाटीने मुगाची डाळ घेतली त्याच वाटीने एक वाटी आणि त्याचीच अर्धी वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. पाणी जर जास्त टाकलं तर पुरण पातळ होतं. आणि आता हे झाकण लावून घेऊया कुकरचं. मीडियम गॅसवर आपण एक शिट्टी करून घेणार आहोत. येथे पाण्याचं प्रमाण हे जास्त महत्त्वाचं आहे. आता एक शिट्टी झाल्यानंतर कुकर गार करून घेतला आणि आता डाळ बघूया. बघा, एकदम छान एकदम मऊ अशी डाळ शिजलेली आहे. आता ही डाळ आपण एका चाळणीने चाळून घेऊया. इथे मी कढई घेतली आहे. कढईच्या वरती पुरण दळायची चाळणी ठेवली आहे. यानंतर यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून या पद्धतीने डाळ बारीक करून घ्यायची. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता, पण मिक्सरमध्ये काढत असताना पाण्याचा वापर करायचा नाही. येथे अशा पद्धतीने मी ही डाळ बारीक करून घेतली. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान मुगाच्या डाळीचं पुरण हे वाटून रेडी झालेलं आहे. यामध्ये आता आपण गूळ टाकून घेऊया. इथे तुम्ही गूळ किंवा साखरही टाकू शकता. मी ज्या वाटीने मुगाची डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. हा गूळ आता या पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर हे पुरण आपण गरम करून घेणार आहोत. आता आपण गॅसवर ठेवूया आणि हे पुरण दोन ते तीन मिनिटं गरम करून घ्यायचं, म्हणजे आपला सर्व गूळ वितळेल. मुगाच्या डाळीचं पुरण तयार करत असताना आपण येथे आधी मुगाची डाळ बारीक करून घेतली आणि त्यानंतर येथे गूळ टाकला. आपण हरभरा डाळीची पोळी करतो तेव्हा डाळ शिजवून त्यानंतर त्यामध्ये गूळ किंवा साखर टाकत असतो, परंतु मुगाच्या डाळीमध्ये जर आधीच गूळ किंवा साखर टाकलं डाळ शिजल्यानंतर तर मुगाची डाळ ही पातळ होते. ही टीप अगदी महत्त्वाची आहे. येथे बघा, छान असं आपलं पुरण शिजवून झालेलं आहे आणि खुरपीचं पुरण हे खाली पडत नाहीये, म्हणजे पुरण व्यवस्थित झालं. आता गॅस बंद करूया. आता आपण पीठ तयार करून घेऊया पुरणपोळी करायला. ज्या वाटीने मुगाची डाळ घेतलेली होती त्याच वाटीने तीन वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पोळीला छान रंग यावा म्हणून थोडंसं हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा मऊ लुसलुशीत असा गोळा तयार करून घ्यायचा. पीठ जर येथे कडक राहिलं तर पोळी आपली पसरत नाही आणि पोळी फाटते, त्यासाठी मऊ पीठ करून घ्यायचं. त्यानंतर पिठाला थोडंसं वरून तेल लावायचं.
तेल लावून
झाल्यानंतर दहा मिनिटं पीठ हे झाकून ठेवायचं, म्हणजे आपलं पुरणही गार झालेलं असतं. आता बघूया दहा मिनिटानंतर एकदम मऊ असं पीठ तयार होतं.
हे बघा, तुम्ही बघू शकता पीठ एकदम असं सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण पुरणपोळी करायला घेऊया. लिंबा एवढा गोळा घेऊन आपण गोल करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याची हातानेच पारी तयार करून घ्यायची. आपण एका पारीची पोळी तयार करणार आहोत. हे बघा, या पद्धतीने पारी तयार करून घ्यायची आणि जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पुरणसुद्धा घ्यायचं. लिंबा एवढं पुरण घ्यायचं आणि ह्या पारीमध्ये टाकायचं आणि बोटाने अशा पद्धतीने आपला पोळीचा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, बघू शकता, हे मोदकासारखं करून घ्यायचं आणि वरचा भाग काढून टाकायचा आणि हाताने गोल करून हाताने चपटा करून घ्यायचा. त्यानंतर याला पीठ लावायचं. पीठ लावून दोन्ही हाताने ही अशी लाटी पसरून घ्यायची, म्हणजे आतलं पुरण छान पसरतं. आणि पीठ लावून पोळी छान अशी लाटून घ्यायची. पोळी ही एका दिशेने पटापट लाटून घ्यायची. हे बघा, कुठेही पुरण पोळीचं वरती येत नाही, एकदम मस्त कडेपर्यंत हे पुरण पसरलेलं आहे. अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आणि आता एका बाजूला तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे आणि सर्व बाजूने पुरण पसरलेलं आहे. आता तव्यावर टाकून घेऊया. पहिली बाजू शेकल्यानंतर पोळी पलटी करायची आणि भरपूर अगदी तूप घालायचं. तूप घातल्यानंतर पोळी एकदम मस्त अशी फुगते. बघू शकता तुम्ही आपली पोळी किती छान फुगलेली आहे. आणि एका मिनिटानंतर पुन्हा दुसरी बाजू शेकून घ्यायची. दुसऱ्या बाजूलाही भरपूर असं तूप लावायचं. या पद्धतीने जर मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या केल्या तर सर्वांनाच जमतील आणि खूप छान पुरणपोळ्या तयार होतील. तुमची पुरणपोळी कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, अशा पद्धतीने सर्व पोळ्या करून घेतल्या. एकदम टम्म अशी फुगलेली पुरणपोळी तयार होते आणि या पोळीमधून पुरण कुठेही बाहेर येत नाही.
मुगाच्या डाळीची पुरणपोळी तयार करताना डाळ शिजवताना पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित घ्यायचं. त्यानंतर पुरण आधी शिजवायचं नाही, गूळ टाकल्यानंतर पुरण शिजवायचं, आधी बारीक करून घ्यायचं. आणि पुरणपोळी तयार करताना गव्हाचं पीठ हे एकदम मऊ लुसलुशीत असं तयार करायचं, त्यामुळे पोळी आपली फाटत नाही. यामध्ये तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत आणि कडेपर्यंत पुरण पसरलेल्या अशा पुरणपोळ्या तयार होतात. चला मग मुगाच्या डाळीची पुरणपोळी तयार करायला घ्या आणि तुमची पोळी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.